नमस्कार, मी धनश्री. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं Baymanus मध्ये. पाहणार आहोत पुढची बातमी.
जुन्नरमधून अपक्ष निवडून आलेले शरद सोनवणे हेलिकॉप्टरने थेट मुंबईला रवाना झाले. सर्वांना धक्का देत सोनवणे यांनी अनपेक्षित विजय मिळवला आहे. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी हेलिकॉप्टर पाठवून मुंबईला बोलवण्याची चर्चा आहे. खरं तर सोनवणेंनी अजित पवार गटाचे अतुल बेनके यांचा पराभव केला आहे. पाहणार आहोत याच बातमीची काही दृश्य.
असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Baymanusला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.